पंढरपूरच्या आषाढी सोहळ्यानंतर संत गजानन महाराजांची पालखी आज शेगावात स्वगृही परतली आहे. बाराशे किलोमीटरचा पायी प्रवास करत लाखो भाविकांसह पालखीचं भव्य स्वागत झालंय.
पंढरपूर येथील आषाढी सोहळा आटपून संत गजानन महाराजांची पालखी दोन महिन्यांच्या पायी प्रवासानंतर आज शेगावात पोहोचली. तब्बल बाराशे किलोमीटरचा प्रवास करत खामगाव येथून लाखो भाविक या पालखीसोबत शेगावात दाखल झालेत. शेगावात भाविकांची प्रचंड मांदियाळी पाहायला मिळते. पालखीचे शेगावात आगमन होताच संस्थान आणि संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाने भव्य स्वागत केले. या सोहळ्याने शेगाव परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले.
अ, खूप छान अनुभव आला सर. पहिल्या वेळेसच आलेली आहे, पण इतकी सुंदर व्यवस्था आणि इतकं सगळं चांगलं नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी अ, चहा, पाणी, नाश्ता, परत कोणाचे पाय दुखले, कोणाला कुठे लागलं वगैरे तर याची पण सगळी अ, खूप चांगली व्यवस्था आहे. प्रत्येक वेळेला इतके सगळे अ, भक्तजन आलेले आहे. माझी अशी इच्छा आहे की याच्याही पेक्षा जास्त अजून भक्तजन यायला हवे.
काय साकडं घालणार तुम्ही महाराजांच्या चरणी? काय साकडं घालणार?
महाराजांच्या चरणी हे सगळं घालणार की शेतकऱ्यांना खूप जास्त सुख समृद्धी आणि त्यांना पाहिजे तसं धन मिळो, त्यांच्या अ, याचा मोबदला त्यांना चांगला मिळो धान्याचा.